शेवगाव येथील ढाकणे शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष आणि ग्रामसेवकांचे नेते एकनाथराव ढाकणे यांच्यासह संपूर्ण जिल्ह्यातील अकरा सेवानिवृत्त ग्रामसेवकांचा सेवापूर्ती गौरव सोहळा दिनांक सहा जुलै रोजी अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती सेवापूर्ती गौरव सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पावसे आणि प्रकल्प प्रमुख सुनील नागरे यांनी दिली आहे. ग्रामसेवकांचे नेते एकनाथराव ढाकणे यांनी ग्रामसेवकांचे प्रश्न सोडवताना संगमनेरसह अकोले तालुक्यातील विविध गावांमध्ये ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी पदावर अविरत अडतीस वर्षांची यशस्वी प्रशासकीय सेवा पूर्ण करून अकोले पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी म्हणून एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झालेत. त्यानिमित्त त्यांचा तसेच जिल्ह्यातील अकरा ग्रामसेवकांचाही सपत्नीक अहिल्यानगर येथील माऊली संकुलामध्ये साधुसंत, महंत, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, मित्रपरिवार, नातेवाईक आणि संघटना पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये गौरव सोहळा संपन्न होत आहे. या सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष लांबा हे असणार आहेत. गौरव सोहळ्यात त्यांच्या यशस्वी आयुष्याचे विविध पैलू उलगडून दाखवणाऱ्या ग्रामविकासाचा वारकरी या विशेष गौरव ग्रंथाचं प्रकाशन देखील करण्यात येईल. यावेळी एकनाथ ढाकणे यांच्या संघर्षशील जीवनावरील ध्वनिफीत दाखवण्यात येणार असून ग्रामसेवा साहित्य प्रदर्शन, संघटना कामकाजाचे चित्र प्रदर्शन आयोजित केले जाईल. याचबरोबर कार्यक्रमास जिल्ह्यातील तसेच राज्यातील ग्रामसेवकांनी उपस्थित राहावं असं आवाहन एकनाथ ढाकणे सेवापूर्ती गौरव सोहळा समितीचे सचिव अशोक नरसाळे, प्रकल्प प्रमुख युवराज पाटील, बाळासाहेब गागरे, सतीश मोटे, दिलीप नागरगोजे, प्रदीप कल्याणकर, नसीम खान पठाण, श्याम भोसले, बाळासाहेब आमरे, शीतल पेरणे, राणी वाघ, एकनाथ आंधळे, सुभाष गर्जे, सुनील वाघ, बी वाय कडू, संजय गिरे, दिगंबर बनकर, रवींद्र ताजने, रामदास कारले, रुबाब पटेल, तानाजी पानसरे, शहाजी नरसाळे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मी एकनाथ ढाकणे, संगमनेर, अहमदनगर. सर्व सस्नेहींना माझा सप्रेम नमस्कार. मी ग्रामविकास विभागामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत संगमनेर आणि अकोला पंचायत समितीमध्ये कार्यरत असताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोककल्याणकारी विविध उपक्रम यशस्वी राबवले. ग्रामस्थ आणि जनता, प्रशासन यशस्वी समन्वयक भूमिका घेऊन चन्नापुरी ग्रामपंचायत, गणोरे ग्रामपंचायत, नांदुरी मिर्झाजवळ ग्रामपंचायतींना विविध प्रकारची पारितोषिके प्राप्त करून दिली. गावाचा विकास केला, मॉडेल विलेज बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला शासनाकडून वेळोवेळी आदर्श पुरस्कार, गुणवंत कर्मचारी पुरस्कार, आगाऊ वेतनवाढीनं सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शासकीय सेवावर करत असताना मी राज्यातील ग्रामसेवक संघटनेचा राज्याध्यक्ष म्हणून त्याचबरोबर राज्य संघटनेतील विविध पदावर आणि अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवकांचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेले चौतीस वर्ष अविरतपणे अहर्निशी ग्रामसेवा, एकच ध्यास ग्रामसेवक संवर्गाचा विकास या ध्येयाने प्रेरित होऊन तळमळीने प्रामाणिकपणे ग्रामसेवकांची आणि त्या सर्व कुटुंबियांची जे जे शक्य होईल, सुखदुःखात असेल, त्यांचे सामूहिक निर्णायक स्वरूपाचे प्रश्न असतील, शासन दरबारी संघर्ष करण्याची भूमिका असेल, वेळोवेळी एकमेकांना मदतीचं कार्य असेल, हे अविरतपणे चालू ठेवल्याबद्दल माझ्या दृष्टीनं ग्रामसेवकांच्या प्रश्नावर यशस्वी तोडगा काढण्याचं काम मी गेले तीन दशक करत असल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवक परिवार आहेत हे माझं कुटुंब समजून त्या संवर्गाशी मी अतिशय तळमळीनं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, निस्वार्थी भावनेनं सेवा केलेली आहे. ग्रामसेवकांची पतसंस्था सभासदांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी राज्यामध्ये एक नंबरची संस्था बनवलेली आहे. या सर्व बाबीचा परिपाक म्हणून मी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाल्यानंतर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी माझ्या कामाची दखल घेऊन मी केलेल्या कार्याचा गौरव व्हावा, उतराई व्हावी म्हणून अहमदनगर जिल्हा गौरव समितीच्या वतीनं माझा सन्मान सोहळा सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी शनिवारी माऊली संकुल अहमदनगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी राज्यातील, जिल्ह्यातील साधू संत महंत, माननीय मंत्री महोदय, आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, विविध संघटनांचे देश पातळीवरील आणि राज्यावरील संघटनात्मक प्रतिनिधी, मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आणि आपण सर्व ग्रामसेवक, सभासद, ग्रामस्थ, बंधू भगिनी यांनी या कार्यक्रमासाठी माझा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी स्वतः करीत आहे.
तुमचा जास्तीत जास्त कार्यकाळ जो आहे तो कुठल्या तालुक्यात गेला?
माझा जास्तीत जास्त कार्यकाल संगमनेर तालुक्यामध्ये एकूण सेवा सव्वीस वर्ष, त्यामध्ये नांदुरी, दुमाला, मिर्झापूर आणि सांगवी या ग्रामपंचायतीवर दहा वर्ष कार्यकाल पूर्ण झाला. त्यानंतर ग्रामविकास अधिकारी पदोन्नतीनं चंदनापुरी या ग्रामपंचायतीचं मी सोळा वर्ष कामकाज केलं आणि नंतर माझी बदली झाल्यानंतर अकोला पंचायत समिती अंतर्गत गणोरे ग्रामपंचायतीला मी बारा वर्ष एक तप कार्य पूर्ण केलं आणि आज गणोरे ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये नावाज रूपाला आलेले असून महाराष्ट्राच्या नकाशावर ग्रामीण विकासाच्या चळवळीमध्ये, माझी वसुंधरेमध्ये, स्मार्ट ग्राममध्ये, स्वच्छता अभियानामध्ये आणि विविध लोककल्याणकारी कार्यक्रमामध्ये अग्रेसर राहिलेली आहे. याचा मला सर्वस्वी आनंद असून या सर्व ग्रामपंचायतीमधील ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी, पंचायत समिती अंतर्गत दोन्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या सर्वांनी बहुमोल असं मदत, मार्गदर्शन, सहकार्य केलं आणि त्यामुळे मी हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. संघटनात्मक पातळीवर सुद्धा आमच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांनी मला बळ दिलं, आशीर्वाद दिले, त्यामुळे मी हे सर्व कार्य करू शकलो. तरी या कार्यातून उतराई होणं शक्य नाही. सर्वांच्या प्रेमात राहू इच्छितो. पुनश्च सर्वांना आवाहन करतो की आपण कार्यक्रमाला उपस्थित जरूर यावं. मी आपली वाट पाहत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघटना. महाराष्ट्रामध्ये सर्व नवोदित कलाकार, लेखक, कवी यांच्यापर्यंत या ताणतणावाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, कर्मचारी चळवळीमध्ये त्याच्या साहित्याला वाचा फुटावी, त्याचं साहित्य प्रकाशित व्हावं आणि आमच्याही सभासदांचं मनोबल किंवा आत्मविश्वास किंवा त्याच्या मनाला प्रसन्नता आणि आध्यात्मिक सामाजिक चळवळीचं ज्ञान वाढावं म्हणून मी ग्रामसेवा संदेश हा मुखपत्र संघटनेचं चालू केलेला आहे आणि दरवर्षी त्याचा सतरा वर्षापासून दीपावली अंक प्रकाशित होतो आणि महाराष्ट्रभर सर्व लोकांना हा मोफत स्वरूपात अंक दिला जातो. याचे वैशिष्ट्य आहे आणि सर्व याचे हातोहात वितरण होतं. याला अनेक प्रकारचे पुरस्कार प्राप्त झालेला हा दीपावली अंक सर्वांचा वाचनीय आहे. यासाठी सुद्धा संपादक म्हणून, सहसंपादक म्हणून कार्यकर्ते जे परिश्रम घेतात त्या सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो.
एकनाथराव ढाकणे आणि इतर ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचं औचित्य साधून ग्रामसेवकांच्या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा कार्यक्रमाच्या दिवशी शनिवारी दुपारी चार वाजता होणार आहे. याप्रसंगी पंधरा टक्के डिव्हिडंड, दहा टक्के ठेवीवरती व्याज असे एकूण एक कोटी तेहतीस लाख रुपये सभासदांच्या खात्यावर ऑनलाईन वर्ग करण्यात येणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.